Hello friends, welcome to our channel Shubharambh Vlogs, Puja Articles and much more. म्हणजे श्री शांतादुर्गा पूजा आर्टिकल्स अँड handicrafts. मी रुपाली स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत सगळं आपल्या देवी देवतांच्या मूर्त्या, निरांजनं आणि काही नवीन अजून आलं असेल तर आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर सुरुवात करूया लक्ष्मींच्या सुंदर अशा पावलांपासून. तर तुम्ही बघू शकता सुंदर अशी लक्ष्मी पावलं आहेत. माझ्या कुंचन सेवेमध्ये मी ठेवली होती. मागच्या 2 शुक्रवारपासून मी ठेवते ही पावलं. खूप सुंदर आहेत, फायबरची पावलं आहेत आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आहेत. म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच बसली आहे असं जाणवतं आपल्याला. तर मी तुम्हाला त्याचं काम दाखवते. हे बघा, सुंदर असे रेड आणि व्हाईट स्टोन्स लावले आहेत छान. हे बघा किती छान आहेत, बघू शकता तुम्ही सुंदर अशी पावलं. आणि असं काही नाही की फक्त मार्गशीर्षाला वापरायचं. आता तुम्ही कोणत्याही लक्ष्मीच्या पूजेमध्ये, कुंचम सेवेमध्ये, परत अष्टलक्ष्मी कलश आपण पुजतो त्याच्यात तुम्ही ठेवू शकता. खूप छान. तुम्ही आता चैत्र नवरात्री पण येत आहे मार्चमध्ये, 19 मार्चला, तर त्यासाठी पण तुम्ही पूजेत हे ठेवू शकता. तर हे बघा असे दिसतात ठेवल्यानंतर. म्हणजे हे ना, म्हणजे कुठला तरी एक, म्हणजे कुठला पाय असं थोडासा डगमगतो, म्हणजे एकदम ते हे नाही आहेत, पण ठेवलं ना तुम्ही असे ठेवले ना क्रॉस की ते व्यवस्थित राहतात, ते हलत नाहीत. मग बघू शकता माझे जे पूजेमध्ये ठेवले आहेत ना ते पण थोडे तसेच आहेत, कारण हे थोडं नाजूक आहेत आणि त्याच्यावर वर्क हेवी आहेत. त्यामुळे बघा हा पाय एक असा राहतो, हा बरोबर राहतो, पण तुम्ही जर असं टेकून ठेवलं ना ते व्यवस्थित राहतात. तर सगळ्यामध्ये तसं असतं, असं काही नाही की ह्या फॉल्ट आहे. ते प्रत्येक बॉक्समध्ये आणि बॉक्स पॅकिंगमध्ये येणार, प्रत्येक बॉक्समध्ये असंच आहे, थोडाफार एक पाऊल हलतं. तर बघू शकता छान अशी लक्ष्मी पावलं. ह्याची तुम्हाला साईज जर बघायची असेल इंचेसमध्ये तर मी सांगते तुम्हाला. 4 इंचेस, 4.2 इंचेसमध्ये आहे. ठीक आहे, तर बघूया नेक्स्ट कलेक्शन. तर आता तुम्ही बघू शकता श्रीयंत्र आहे 1.5 इंचाचं आपल्याकडे, सुंदर असं 1.5 इंचाचं, असं असं 1.5. ठीक आहे, सुंदर असं श्रीयंत्र, ज्यांना कोणाला हवं त्यांनी ऑर्डर करू शकता. तसंच 3 इंचाचं श्रीयंत्र पण आहे आपल्याकडे, खूप हेवी आहे.
मस्त असं श्रीयंत्र 3 इंचाचं, 1.5 आणि 3 इंचाचं आपल्याकडे श्रीयंत्र मिळेल. तसंच आता महाशिवरात्र येते, तर महाशिवरात्रीसाठी मी तुम्हाला शिवलिंग दाखवते. हे बघा, शिवलिंग हे नाग डिटॅचेबल आहे. हे शिवलिंग बघा, सुंदर असं, खाली कोरीव पण आहे. 169 ग्रॅम्स आहे. आणि ह्याचं मी सगळ्यांचं सांगितलेलं आहे मी आधीच्या व्हिडिओजमध्ये, तरी जे आता नवीन सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी सांगते. 2 इंचापेक्षा कमी आहे, 1.8 इंचेस आहे. हा नाग डिटॅचेबल आहे, तुम्ही ठेवू शकता काढून. तसंच दुसरं आहे, ही पण तशीच आहे, 1.8 इंचेस, पूर्ण प्लेन आहे. ह्याच्यावर काय कोरीवपणा वगैरे काही नाही, पूर्ण प्लेन आहे. वजन आहे 144 ग्रॅम्स. ठीक आहे. आता मी इंचेस सांगितले तर मी पुन्हा पुन्हा सांगणार नाही, कारण का मी व्हिडिओमध्ये सांगून पण बरेच जणी परत सेपरेट व्हिडिओ मागतात, खालून दाखवा वरून दाखवा, तर ते तेवढा वेळ नसतो. तर तुम्ही व्हिडिओमध्ये प्लीज एकदा बघून घ्या. आणि मी सगळं सांगते, नाही सांगत असं काहीच नाही. हे बघा, हे 2 इंचेस आहे, म्हणजे इथून घेतलं तर 1.8 इंचेसच आहे हे पण. आणि अशी 2 इंच, अशी 2 इंच आणि आडवी 1.8 इंचेस. तर हिला पण बघा छान असं इथे कोरलेलं आहे, वर बेल आहे आणि ही डिझाईन आहे. ह्याचं वजन 234 ग्रॅम्स आहे. ठीक आहे, पोकळ नाही आहे, खालून फक्त हे असं आहे. आणि ही एक मोठी आहे, म्हणजे हाईट अशी लांबी तिची मोठी आहे. ही येईल तुम्हाला 2.5 इंचामध्ये, 2.5 इंच आणि हाईट 2 इंच. हाईट सगळ्यांची 2 इंचापर्यंतच आहे. ही पण जर तुम्ही नुसती नुसती म्हणजे ती ह्याच्याबरोबरच येणार, नागाबरोबरच येणार. ह्याची पण 1.7 इंचेस आहे आणि नाग लावलात तर 2.5 इंच आहे. ते नाग रिमूवेबल आहे, तुम्ही काढू शकता. आणि नाग फक्त याच मूर्ती, याच लिंगाला आहे, बाकी कोणालाही लिंगाला नाग नाही आहे. आणि नाग ह्याला अरेंज होणार नाही, कारण का हे घेतानाच विदाऊट नागच आहे आणि हे परचेस करतानाच विथ नाग आहेत. ठीक आहे. आणि दुसरे म्हणजे बाप्पांच्या मूर्त्या बघूया आपण. ही सुंदर अशी बाप्पांची मूर्ती बघू शकता तुम्ही, छान अशी बाप्पांची मूर्ती आहे आपल्याकडे आणि पूर्ण भरीव आहे.
हे बघा, 2.5 इंचापर्यंतची आहे. तर ही जी सगळ्यात छोटी मूर्ती आहे आपल्याकडे, ही कोणाला हवी असेल तर व्हॉट्सॲपला मेसेज करा स्क्रीनशॉट घेऊन. तसेच हे बाप्पा आहेत, छान असे बाप्पा आहेत हे. इथे लाडू ठेवले आहेत, उंदीर मामा आहे, खूप सुंदर आहेत हे बाप्पा. हे बघा, हे बरोबर 3 इंच आहेत. हे बाप्पा जर कोणाला हवे असतील तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲपला मेसेज करा. ही बाप्पाची मूर्ती एकदम जड आहे. हे बघा, 3.5 इंच आहे ह्याची उंची आणि खूप जड आहेत. याला खाली बेस नाही आहे, असं पाट वगैरे नाही आहे खाली, डायरेक्ट असेच आहेत. खूप सुंदर आहेत हे बाप्पा. अशी अजून एक मूर्ती होती आपल्याकडे, ती सोल्ड आउट झाली. आता ही एक आहे या पॅटर्नमध्ये, ही एकच आहे. खूप सुंदर आहे ही मूर्ती, बघू शकता. त्रिशूळ आहे इकडे, ओम आहे, खूप सुंदर बाप्पा आहेत हे. ज्यांना कोणाला ही मूर्ती हवी, ही हेवी आहे एकदम, त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. तसं आता मी तुम्हाला जी ही छोटी दाखवली ना 3 इंचवाली, त्याच्यात मोठी आहे. हे बघा, सेम पण मोठी. लाडू, उंदीर मामा आणि मस्त चौरंगावर विराजमान आहेत बाप्पा. हातामध्ये शंख आहेत, मुकुट आहे आणि मागून बघा खूप सुंदर. हे बघा पाट, इथे पण बेस आहे खाली बघा. बेस सकट सांगते, 3.8 इंचेस आहे बेस सकट. ठीक आहे, जड आहेत हा मूर्त्या, सगळ्या जड आहेत. तर कोणाला गणपती बाप्पांच्या मूर्त्या हव्या असतील तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. ही छोटीशी लक्ष्मी आहे, क्यूट अशी. तिचं वजन आहे 177 ग्रॅम आणि इंचामध्ये आहे 2.4 इंचेस, 2.4 इंचेस. सगळ्यात छोटी, बघू शकता जवळून. तशीच हातामध्ये कलश असलेली लक्ष्मी आहे, बघू शकता तुम्ही. धनलक्ष्मी म्हणू शकतो आपण. धनाचा कलश आहे हातामध्ये. मागून बघा, कोरीवपणा छान आहे. ही पण तशीच आहे छोटीशी, 2.4 इंचेस. एक कमळातली लक्ष्मी आहे, 2.5 इंच, अडीच, 2.7 इंचेस. सुंदर आहे ही हसमुख कमळातली लक्ष्मी, बघू शकता. पोकळ नाही आहे, खाली फक्त असंच आहे, पूर्ण पोकळ नाही आहे. हे बघा, ठीक आहे. तर कोणाला ही हवी असेल तर तो स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲपला मेसेज करा. त्याच्यामध्येच थोडीशी मोठी, ही एक्झॅक्ट 3 इंचेस आहे लक्ष्मी कमळातली, एक्झॅक्ट 3 इंचेस आहे, बघू शकता तुम्ही, एक्झॅक्ट 3 इंचेस. ठीक आहे. ही 3 इंचाची, 3 इंचापर्यंतची मूर्ती आहेत आपल्याला लक्ष्मीच्या. 2.5 इंचापासून 3 इंचापर्यंत लक्ष्मीच्या मूर्त्या आहेत. दुसरं आपण बघूया दत्तगुरूंची मूर्ती, किती छान आहे बघा, कोरीवपणा वगैरे एकदम छान आहे. दत्तगुरू खूप सुंदर मूर्ती आहे आपल्याकडे. ही पण बेस सकट 2.5 इंचापर्यंत जाते. छान अशी दत्तगुरूंची मूर्ती आहे. त्याचबरोबर स्वामींची मूर्ती आपल्याकडे, स्वामींची मूर्ती, स्वामींची मूर्तीची बेस सकट सांगते मी तुम्हाला, बेस सकट 2.3 वगैरे इंचमध्ये जाईल, 2.2 2.3. ठीक आहे. खालून अशी प्लेन आहे आणि हे थोडंफार हे असं असतंच मूर्त्यांमध्ये, हा फॉल्ट नसतो, एकदम प्लेन तुम्हाला मिळणारच नाही. हे बघा सुंदर असे स्वामी, हसरे स्वामी. नंतर आपल्याकडे तुळजाभवानीची मूर्ती आहे, सुंदर अशी तुळजाभवानी, सुंदर अशी तुळजाभवानी ही पण आहे आपल्याकडे. पायापासून 2.8 इंचेसमध्ये, 2.8 इंचेस. ठीक आहे. तर तुळजाभवानीची मूर्ती पण आपण बघितली. नंतर आपल्याकडे गाय वासरू आहे, गाय वासरू बघू शकता तुम्ही, हे बघा छोटंसं गाय वासरू हे पण आहे आपल्याकडे. तर कोणाला हवं असेल तर सांगा. परत आपल्याकडे आता महाशिवरात्र येते, तर महाशिवरात्रासाठी गळती पण आहे, म्हणजे तुम्ही एखादी प्लेट अशी घेऊ शकता, ह्याच्यावर हे असं दिसेल बघा, सुंदर अशी गळती, गळतीचं हे बघा साईज 6 इंचापर्यंत जाते स्टँड सकट. आणि फक्त म्हणजे छोटं आहे हे बघा गळतीचं पात्र, हे 2 इंचापर्यंत आहे, 2 इंचापेक्षा कमी आहे, 1.8 इंचेस आहे. क्वालिटी छान आहे, म्हणजे असं दाबलं जात नाही. कॉपरचं असतं ना ते दाबलं जातं. आणि ही गळती पण एकदम स्टँड पण स्ट्रॉंग आहे, चेपलं जात नाही, एकदम मजबूत आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असं सेट पण ऑर्डर करू शकता, गळती प्लस शिवलिंग. डिश तुम्ही ऑप्शनल आहे, इकडनं घ्यायची, मी ती दिव्याखाली ठेवतात ती डिश ठेवून जस्ट दाखवलं आहे तुम्हाला, पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर गळती पण आपल्याकडे अवेलेबल आहे ब्रासमध्ये. ठीक आहे.
दिवे दाखवते मी तुम्हाला. तर नेहमी मी तुम्हाला हे जे दिवे दाखवते, हा वास्तू कुबेर दिवा म्हणतात ह्याला. हे जे वरचं असतं त्याला कुबेर दिवा म्हणतात आणि याला खाली टॉर्टॉईज आहे, तर त्यामुळे ह्याला वास्तू कुबेर दिवा असं म्हणतात. आणि खूप शुभ असतं घरी हे दिवे ठेवलेलं. तर तुम्ही जोडीमध्ये पण घेऊ शकता किंवा सिंगल पण घेऊ शकता. मग आपल्याकडे हे मी नेहमी दाखवते ते कमळ दिवा पण आहे आपल्याकडे. छान क्वालिटीचा कमळ दिवा हा नेहमी आपल्याकडे असतो. 160 रुपीजचा एक आहे. वाटी शेप दिवा पण आहे, हा पण 160चा एक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर डायमंड कट दिवा आहे. डायमंड कट दिवा हे आपल्याकडे 2-3 महिन्याआधी ह्याचा स्टॉक होता, आता परत रिस्टॉक केला आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये 2 साईज आहेत. ही 1 नंबर साईज आहे. हा पण एकदम जड आहे, क्वालिटी छान आहे याची. डायमंड कट दिवा, तासवाला दिवा आहे हा, मस्त दिसतो. त्याच्यामध्ये एक साईज आहे 1 नंबर आणि सेकंड साईज आहे बघा 2 नंबर. मस्त तासवाले दिवे आहेत. तर ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी ऑर्डर करू शकता. आणि ही डिश आहे ना सगळ्या निरंजनाबरोबर जाते, कोणतंही निरंजन ठेवा बरोबर होते. तर ही डिश वेगळी घ्यावं लागते, दिव्यांबरोबर नाही येत. तर ही डिश वेगळी तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. तर दुसरं नवीन हा दिवा आपण आणला आहे. नवीन दिवा तुम्ही बघू शकता, ब्रासवरती अँटिक कोटिंग आहे, एकदम अँटिक फिनिशचं कोटिंग आहे, छान असं. तर बघू शकता लक्ष्मी बघा किती सुंदर हसमुख लक्ष्मी आहे आणि पूर्ण ही मूर्ती आहे हा लक्ष्मीची. आणि हा दिवा बघा, खूप सुंदर दिवा आहे हा. हे बघा कॉइन्स आहेत लक्ष्मीच्या हातात, बघू शकता तुम्ही कॉइन्स. सुंदर अशी लक्ष्मी आहे, हातात कमळ आहेत, I think कमळ, हो कमळ आहेत. आणि हे बघा खालून असं कोरीव पण आहे. सुंदर दिवा आहे हा, एकदम मस्त आहे. हे बघा पूर्ण पॅक आहे आणि स्टँडवर पण कोरीव पण आहे आणि मागून असं आहे. लक्ष्मी दिवा खूप छान आहे, खोलगट आहे, तेल पण भरपूर राहील याच्यामध्ये. लक्ष्मी दिवा छान असा लक्ष्मी दिवा, हे नवीन आहे आपलं न्यू ॲडिशन आहे. तर तुम्ही हा देखील ऑर्डर करू शकता अँटिक फिनिशिंगमध्ये. ठीक आहे. आणि दुसरं हो, मूर्त्यांमध्ये मी तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती दाखवण्यास विसरली. तर आपल्याकडे छान अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण आहे. ही एका स्टँडवर 2 मूर्त्या आहेत एकत्र, म्हणजे अटॅच्ड आहेत या. छान अशी बघू शकता विठ्ठल रुक्मिणी, सुंदर ते ध्यान.
उभे विटेवरी मस्त अशी मूर्ती आहे. तसंच आपल्याकडे ही अटॅच्ड होती, तशीच ही सेपरेट सेपरेट आहे. हे बघा, विठ्ठल रुक्मिणी सेपरेट सेपरेट. ठीक आहे, सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणी. तर ज्यांना कोणाला हवं ते घेऊ शकता. मटेरियल मार्बल पावडर आहे, मार्बल पावडरच्या मूर्त्या आहेत ह्या. हे झालं. आता आपल्याकडे मी दिवे, अष्टलक्ष्मी दिवे आहेत स्मॉल साईजमध्ये. ह्याचं वेट वगैरे सगळं सांगितलं तर परत मी रिपीट करत नाही. स्मॉल अष्टलक्ष्मी पण आहे, मोठा अष्टलक्ष्मी पण आहे. बघू शकता 1 किलोच्या वर वजन आहे याचं, तो पण आहे आपल्याकडे. परत एक कामाक्षी दिवा पण आहे एक. ॲक्च्युली हा माझ्याकडे नव्हता स्टॉकमध्ये, पण एका कस्टमरने रिक्वेस्ट केली होती, त्यावर मी हा आणला होता. पण नंतर त्या कस्टमरनी दुसरीकडनं परचेस केला, पण मला इन्फॉर्मच केलं नाही. तर मग हा एक दिवा माझ्याकडे आहे, कोणाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, कामाक्षी दीप स्मॉल साईजमध्ये, म्हणजे छोटा अष्टलक्ष्मी दिवा असतो ना त्या साईजमध्ये. ठीक आहे, सुंदर असा कामाक्षी दिवा. आणि आपल्याकडे हे शंखचक्र नाम पण आहे, जे कुंचम पूजेमध्ये आपण ठेवतो, तर हे सेपरेट तुम्हाला घ्यावं लागेल, तर ते पण आहे. त्याच्यामध्ये स्टँड आहेत. तर शंखचक्र नाम पण आपल्याकडे अवेलेबल आहे फुल ब्रासमध्ये. अष्टलक्ष्मी दिवा तर अष्टलक्ष्मी कलश तर सगळ्यांना माहितीच आहे. आपल्याकडचा असा छान असा अष्टलक्ष्मी कलश आहे, त्याला लॅकर कोटिंग आहे. तुम्हाला पितांबरी वगैरे यूज करायची गरजच नाही पडणार. आतमधून पण बघू शकता तुम्ही, मूर्त्या पण एकदम कोरीव छान अशा स्पष्ट दिसतात. तर ज्यांना कोणाला हा कलश हवा त्यांनी स्क्रीनशॉट देऊन व्हॉट्सॲपला मेसेज करा. ठीक आहे. आणि कासव आहे छोटं आणि मोठं. तर ह्याची पण काय काय ताई साईज विचारतात, किती साईज वगैरे. तर ह्याची साईज आहे 2 इंचापेक्षा कमी आहे छोटं कासव, आणि मोठं 2.5 इंच. ठीक आहे, तर छोटं आणि मोठं कासव आपल्याकडे अवेलेबल आहे. तसंच गजांत लक्ष्मी आहेत आपल्याकडे, जोडीमध्ये येतात गजांत लक्ष्मी. जी साईज सांगते मी, हॉरिझॉन्टल म्हणजे शेपूट आहे तो पासून 2.5 इंच आणि हाईट वाईज 2 इंचापेक्षा कमी आहेत. ठीक आहे, छान कोरीव पण आहे, बघू शकता, मस्त अशी कोरीव पण आहे.
ठीक आहे. तो गजांत लक्ष्मी पण आपल्याकडे आहे. आणि हे आपण दाखवलं होतं पांढरीची काठी, निगेटिव्हिटीपासून, निगेटिव्ह माणसांपासून, हिंस्त्र प्राण्यांपासून आपल्याला आपले संरक्षण करते अशी पांढरीची काठी आपल्याकडे अवेलेबल आहे. परत हार आहेत मूर्तींना घालण्याचे, हे मी बनवलेले आहेत स्वतः. तुम्ही मूर्त्यांची फक्त साईज सांगा मला, त्याप्रमाणे तुम्हाला बनवून मिळेल. तर प्लेन मोती प्लस रुद्राक्ष असंही मिळेल, साधं प्लेन मोती आणि रुद्राक्ष. हे बघा असं दिसतं. आणि असं मणी आणि त्यामध्ये रुद्राक्ष आणि प्लस हे डायमंडचे रिंग्स आहेत, त्याच्यामध्ये खड्यांचे रिंग्स तसेही मिळतील तुम्हाला. आणि मोठ्या साईजमध्ये पण मिळतील. फक्त मला मूर्त्यांची साईज सांगा, त्याप्रमाणे तुम्हाला बनवून मिळतील. ठीक आहे. तर ही बघू शकता रक्तचंदनाची माळ आहे, छान अशी 108 मण्यांची सुंदर अशी माळ. खूप ताईंनी आपल्याकडनं ऑर्डर केलेली आहे ऑलरेडी आणि आपल्याकडे नेहमी असते स्टॉकमध्ये. 8 mmचा मणी आहे हा, 8 mmचा मणी, ह्याच्यात 10 mm पण येतो. तर ही 8 mmची आहे. आणि ही नॉर्मल आपली साधी जपमाळ, ही पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तुम्हाला जी हवी त्याचं स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सॲपला मेसेज करा. परत आपल्याकडे कवड्यांच्या माळा पण आहेत, स्मॉल, मीडियम आणि लार्ज साईजमध्ये. त्या मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ करणार आहे मी कुंचम सेवेचा. तुम्ही बघितलं असेल सगळ्यांनी, कुंचम आपण सिद्ध करून आणलेले आहेत. तर 1-2 दिवसात तुम्हाला कुंचमचा पण व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला मी त्या माळा दाखवीन. ठीक आहे. तर असं होतं आजचं आपलं ब्रासचं कलेक्शन, देवी देवतांच्या मूर्त्यांचं कलेक्शन. आपण छान छान अशा वस्तू पाहिल्या. तर कोणाला जे हवं असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सअपला मेसेज करा. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ सगळ्यांना आवडला असेल आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.